विचार हा किती आहे इत काही नाही
बॉस, थोडी साईड
देणार आहे ना आपला लंबोदर.
बस ना. इकडे शांत का रे बसलास?
बॉस, गणपतीला सुट्टी हवी होती, गावाला जायचं होतं.
अरे, गणपतीला सुट्टी भेटली असती, आपले कामे किती पेंडिंग आहेत माहिती आहेत ना तुला?
पण सर बघा जरा, गणपतीला गावाला जायला सुट्टी तर हवी होती.
या वर्षी नाही गेले तर पुढच्या वर्षी जा ना तुम्ही गावी गणपतीला.
सर, कोकणातले गणपती आहेत, जाऊ देत नाही यावर्षी.
नेहमीच झालंय त्यांचं कधीच काय आता बोलणार.
हा, ते झालंच रे, काय करणार आता, बघू आता. बाप्पाच्या मनात असेल तर बोलावा असेल, काय करणार.
हम्म. बघू आता.
देणार आहे ना आपला लंबोदर. काढवड करून सारी करतो मी सोय. दर वर्षासारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला.
गावाला किती दिवस जाणार आहेस?
बघू सर, 7 दिवस सुट्टी मिळाली तर जाऊ.
मग गावाला जाते वेळी येते वेळी काय घेऊन येणार आहेस?
देणार आहे ना आपला लंबोदर.